Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भरपूर पगार, भरपूर सुट्ट्या, पेन्शन आणि कामाचं कोणतंही नाही टेन्शन म्हणजे सरकारी नोकरी. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना असल्यामुळे सरकार देखील वारंवार या संघटनांपुढे गुडघे टेकून त्यांच्या मागण्या पूर्ण करते. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करण्यासाठी शासनाने नेमलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल राज्य सरकारने देखील स्वीकारला आहे. सुधारित वेतन श्रेणी 1 जून 2025 पासून लागू करणे तसेच सातव्या वेतन आयोगाची थकबाकी न देता अशी आयोगाने शिफारस केली आहे. विविध विभागांनी कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भात आकृतीबंध तयार करणे तसेच कालबाह्य झालेली पदे रद्द करून त्या ठिकाणी नवीन पदभरती करणे अशी शिफारस देखील या आयोगाने शासनाकडे केली आहे. सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर केल्यामुळे काही संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, तर काही जण यापासून वंचित राहणार आहेत. 118 TMC क्षमता असलेल्या उजनी धरणात झाला 78 TMC इतका पाणीसाठा. धरण 28% भरले. दौंडमधून सुरू आहे 5500 क्युसेक वेगाने पाण्याची आवक. Solapur आत पर्यटन खात्याच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या Shri Swami Samarth Maharashtra Institute of Management and Catering टेक्नॉलॉजीमध्ये प्राचार्य तसेच 8 प्राध्यापकांच्या भरतीची निघाली जाहिरात. टेंभुर्णीमध्ये डोळ्यात चटणी टाकून 2 लाख रुपयांचा ऐवज लुटणाऱ्या पंढरपुरातील विशाल शिंदे आणि सुषमा कांबळे यांना टेंभुर्णी पोलिसांनी केली अटक. त्यांच्याकडून 4 गुन्हे झाले उघड. राज्यभरात सर्वत्र मे महिन्यात झाला सरासरीपेक्षा तब्बल 1000% जादा पाऊस. पुणे जिल्ह्यातील प्रस्तावित पुरंदर एअरपोर्टच्या भूसंपादनासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार त्यांनी शासनाकडे मागितली एकरी 10 कोटी रुपयांची रक्कम.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
शेगाव येथून पंढरपूरकडे येऊ लागलेल्या गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहेत 700 वारकरी. 33 दिवसांचा 750 किलोमीटरचा प्रवास करून 4 जुलै रोजी गजानन महाराज पालखी पंढरीत पोहोचणार. संत एकनाथ महाराज यांचा पालखी सोहळा 18 जून रोजी पैठणहून पंढरीकडे प्रस्थान ठेवणार. नाथांच्या पालखीला यंदाच्या वर्षी 120 किलो चांदीच्या रथाचा साज. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक 30 जून रोजी होणार सेवानिवृत्त. कोण होणार नवीन मुख्य सचिव याची मंत्रालयासह राज्याला उत्सुकता. मे महिन्यातच दमदार पाऊस झाल्यामुळे आणि पावसाने उघडीप देऊन पेरणीसाठी वापसा आल्याने बऱ्याच ठिकाणी खरीप पेरणीला झाली सुरुवात. 12 जून नंतर मान्सून राज्यात पुन्हा सक्रिय होण्याची हवामान खात्याने वर्तवली शक्यता. कटरापासून काश्मीरकडे जाणाऱ्या कटरा बारामुल्ला या ट्रेनचे 6 जून रोजी पंतप्रधान Narendra Modi करणार उद्घाटन. कटरा स्टेडियमवर मोदींची होणार सभा आणि जगातील सर्वात उंच असणाऱ्या चिनाब नदीवरील पुलाची करणार पाहणी. रिझर्व्ह बँकेला झाला तब्बल 31 अब्ज डॉलर्सचा निव्वळ नफा. युरोप, अमेरिका, इंग्लंडच्या मध्यवर्ती बँका तोट्यात, मात्र भारताची रिझर्व्ह बँक सर्वात पुढे. राज्यातील सुमारे 2.5 लाख माजी सैनिकांच्या माध्यमातून इयत्ता पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षण देण्याचा शासनाचा प्रस्ताव. एक राज्य एक गणवेश तसेच एकात्मिक पुस्तक योजना या दोन्ही योजना शासनाने गुंडाळल्या. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतला मागे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील म्हणाले, गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी 534 लाख टनांनी ऊस गाळप घटले. त्यामुळे साखर उत्पादनात 58 लाख टनांची घट. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधील भाडेपट्ट्यातून MMRDA ला मिळाले तब्बल 3840 कोटी रुपये. शेतकऱ्यांच्या विविध कृषी योजना, हवामान बदल, निर्यात मार्गदर्शन आदी विषयांचा अभ्यास करण्यासाठी शासनाने निवृत्त सनदी अधिकारी उमेशचंद्र सारंगी यांची नेमली समिती.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला आरोप. म्हणाले, शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव मतदारसंघात 17 शाळांनी नवीन तुकड्यांची मान्यता घेऊन 100हून अधिक शिक्षकांची केली बनावट भरती. अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे नागालँडमधील 7ही आमदार पक्षाला सोडून गेल्यामुळे राष्ट्रवादीला राष्ट्रीय दर्जा मिळण्यास येणार अडथळा.
Kia, movement that inspires.
भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना केले जास्तीत जास्त मतदार नोंदणी करण्याचे आवाहन. वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी राज्य शासनाने मंजूर केला 5262 कोटींचा प्रकल्प. हडपसर ते यवतपर्यंत होणार बीओटी तत्वावर होणार 6 पदरी रस्ता आणि उड्डाणपूल. पंतप्रधान Narendra Modi म्हणाले, गेल्या 10 वर्षात भारतातील विमानतळांची संख्या 74हून 162 वर गेली. विविध कंपन्यांनी 2000हून अधिक विमानांच्या खरेदींची दिली आहे ऑर्डर. समृद्धी महामार्गातील इगतपुरी ते आमने या शेवटच्या टप्प्याचे आता गुरुवारी होणार उद्घाटन. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्यातील हप्ता अद्याप शासनाकडून वितरित केला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर योजना बंद होण्याची शक्यता.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.